माझं नाव Mahadev Mujmule, मी पंढरपूरचा आहे, विठुरायाच्या नगरीतून आलेलो. आणि पण कसं आहे की मी आता वय माझं लहान आहे, पण स्वप्न खूप मोठे आहेत आणि स्वप्न मोठी कराय मी म्हणतो की सगळ्याच गोष्टी, आर्थिक पाठबळ सगळ्या गोष्टी लागतात. त्यामध्ये असं म्हणल्यासारखं आधी पोटोबा मग विठोबा, मग आधी पोटोबा थोडा बघायचा आणि मग विठोबा, म्हणजे समाजासाठी पण काहीतरी करायचं. त्यामुळे खरं तर मला या ठिकाणी आज बोलताना या ठिकाणी माझा ऊर भरून येतो, मला खूप अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की आज मी कित्येक गोष्टी बघितल्या. आज आपण वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या खेड्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून आपण या ठिकाणी सर्वजण आलोय. आलोय फक्त 1-2 तासासाठी. विचारांची देवाणघेवाण, कोण प्रत्येक क्षेत्रात आपापल्या क्षेत्रात तरबेज आहे. मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की मी आज या ठिकाणी 76 का 75 वर्षाच्या या ठिकाणी आयर्नमॅन बघितला की जो आपल्या पुढे एक आदर्श आहे. आजकालची पिढी आपण काय करतो आणि आपल्या पुढे एक हा आदर्श आहे, ते आज मी बघितलं. आज दुसरी गोष्ट बघितली की एक मुलगा या ठिकाणी वाघासारखा आपल्या वडिलांबद्दल धडाडून गेला आणि त्या वडिलांच्या डोळ्यात त्या मुलाबद्दलचा एक आदर, एक सन्मान जो वडिलांना बघायचा असतो तो सन्मान मी आज वडिलांच्या डोळ्यात बघितला. तर आपल्याला शिकायचंय काय या गोष्टीतून की माणूस हा वेगळा कसा बनतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा पुरस्कार आहे. छत्रपती शिवाजी महाराज घडले कसे? आपल्या भारताचे राष्ट्रपती घ्या, missile man doctor APJ Abdul Kalam घडले कसे? यांना स्वतःचा व्यवसाय होता, हे स्वतःचं घर चालवू शकले असते, स्वतःचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकले असते, पण त्यांनी त्या व्यतिरिक्त दुसरा मार्ग निवडून की आपल्याकडे सगळं सगळं आहे पण मी समाजासाठी काही करू शकतो. आधी पोटोबा आणि मग विठोबा आपण म्हणतो, पण पोटोबा बघितल्यानंतर आपण समाजासाठी काय करू शकतो ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणलं तर आपण या ठिकाणी यांचं नाव घ्यायला काय हरकत नाही. त्यामुळं मला एवढंच सांगायचं की या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि या ठिकाणी संजीवनी फाउंडेशनच्या या ठिकाणी मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की खूप वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या ज्ञानाची माणसं या ठिकाणी आलीत आणि खूप काही या ठिकाणी शिकायला भेटतं, खूप काही घ्यायला भेटतं. असं म्हणतात की ज्यावेळेस आपण 5 करोडपती लोकांची कॉपी करतो, माणसांची कॉपी करतो, त्यावेळेस 6वे करोडपती आपण असतो. म्हणजे आपण 100% नाही घेता आलं तरी 1% घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी अशी खूप माणसं आहेत की त्यांच्याकडे खूप घेण्यासारखं काय आहे. त्यामुळे मला प्रत्येकाला एक सांगायचं की प्रत्येकाने जाताना एक जरी प्रत्येकाचा गुण घेऊन गेलं तर नक्की आपण आयुष्यात यशस्वी ठरेल. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.